कोकणातील गणेशोत्सव अवघ्या 30 दिवसांवर येऊन ठेपला असताना देखील मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची दुरवस्था कायम आहे. रायगड जिल्ह्यातील रस्त्यांवर खड्ड्यांचा कहर असून रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी अवस्था निर्माण झाली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही चाकरमानांना वाहतूक कोंडी आणि जीवघेण्या खड्ड्यांमधूनच गणपतीसाठी प्रवास करावा लागणार असल्याचे चित्र आहे. महाराष्ट्र वाहतूक सेनेचे रायगड जिल्हाध्यक्ष सुभाष मोरे यांनी 15 ऑगस्टपर्यंत रस्त्यांची डागडुजी न झाल्यास चक्काजामचा इशारा दिलाय.
आज मी मुंबई गोवा महामार्ग लोणेरे या उड्डाणपुलाजवळ ती मी आज उभा आहे. आज गेली 17 वर्ष या रस्त्याचं काम सुरू आहे, मुंबई गोवा महामार्गाचं. 18 वर्ष, आता 18 वर्ष पूर्ण होत आहेत, तरी हा रस्ता इथल्या कोकणवासियांना हे हाल सहन करावे लागत आहेत. तर हे जे सरकार आहे, म्हणजे आधी सरकार आहे, हे कुचकामी सरकार आहे आणि ह्या वेदना, ह्या ज्या त्रास हा नाहक कोकणवासियांना मुंबई महामार्गावरनं जाताना होत आहे. किती खड्डे, आजही बेकार अवस्थेत हा रस्ता आहे. 17 वर्षात आजपर्यंत 3000 लोकांचे ह्या मुंबई महामार्गावरती बली गेलेले आहेत. तर शासनाने ह्या 3000 लोकांचं जे कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत, काही लोक मृत्युमुखी पडलेले आहेत, काही लोक अपंगत्व आलेले आहे, त्यांचे घर संसार उद्ध्वस्त झालेत, याला शासन जबाबदार आहे. तर जी लोक ह्या महामार्गावरती मृत्युमुखी पडलेत ऍक्सिडेंटनी, त्यांचा घर संसार चालवण्यासाठी सरकारने त्यांना मदत ही केलीच पाहिजे. तुम्ही या लोणेरे उड्डाण पुलावर वरती आहे, त्या ठिकाणी आहे. आज पूर्ण पोलादपूर पासून पेण पर्यंत या अशीच प्रत्येक उड्डाण पुलाची अवस्था झालेली आहे. जे सर्व्हिस रोड तयार केलेले आहेत, डांबरी सर्व्हिस रोड तयार केलेले, फक्त उन्हाळी ते एकदम टकाटक दिसतात आणि पावसाळी त्यांचे डांबर कुठं जाते, ते डांबर वापरतात सर्व्हिस रोडला का ऑइलचा वापर करतात, हे शोधणं गरजेचं आहे. ही अवस्था अशी होणार नाही. सर्व्हिस रोड मुळेच हा मोठा त्रास होतोय. हे उड्डाण पूल कधी होणार याचे शासनाने लवकर जाहीर करावे. जर का 15 ऑगस्टच्या आतमध्ये जर का कोकणवासियांना सुलभ रस्ता उपलब्ध करून दिला नाही तर 15 ऑगस्ट नंतर मोठा चक्का जाम आंदोलन आम्ही शासनाच्या विरोधात करल. महाराष्ट्र वाहतूक सेनेचा रायगड जिल्हा अध्यक्ष सुभाष मोरे म्हणून मी आज जाहीर करतो. रायगड जिल्ह्यामध्ये खासदार आणि आमदार हे सर्व लोकप्रतिनिधी हे सत्तेमध्ये आहेत, सत्तेचा उपभोग घेत आहेत.
पण माझं एक त्यांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही ह्या रस्त्याने जाताय, काही उडान, काही विमानाने जात असतील, काही रस्त्याने जात असतील, तुम्हाला तुमच्या गाड्या ह्या चांगल्या हायफाय आहेत, करोडो रुपयाच्या गाड्या आहेत, पण सर्वसामान्य माणसांच्या गाड्या ह्या जाताना त्यांना भरपूर त्रास होतो. तुम्हाला तसं होणार, कारण करोडोच्या तुमच्या बोच्याखाली गाड्या आहेत, त्यामुळं तुम्हाला हा त्रास होणार नाही, पण सर्वसामान्य माणसाला याची झळ पोचते.
मागील 18 वर्षापासून या महामार्गाचे काम सुरू असून रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यातील टप्पे आजही अपूर्ण आहेत. मुंबई गोवा महामार्गाचे नागोठणे, कोलाड, लोणेरे, माणगाव आणि इंदापूर परिसरातील रस्ते अक्षरशः जीवघेणे बनले आहेत. राज्य व केंद्रात सत्तेत असलेले रायगडमधील 7 आमदार, 2 खासदार, विधान परिषदेचे 3 सदस्य आणि राज्यसभा खासदार असूनही या प्रश्नावर कोणीही ठोस पावले उचलताना दिसत नाही. विशेष म्हणजे काही टप्पे अजूनही चिखलमय अवस्थेत आहेत, तर काही ठिकाणी पुलांचे काम पूर्ण न होता रस्ता एकेरी ठेवण्यात आलाय. दुर्दैव म्हणजे रस्त्याचे काम पूर्ण होण्याआधीच टोल नाके मात्र सज्ज झाले आहेत. सुकेळीखिंड, चांडवे, लोटे येथील टोल नाक्यांवर टोल वसुलीपूर्वीच वाहन तपासणीच्या नावाखाली अनधिकृत वसुली सुरू असल्याच्या तक्रारी देखील वाहन चालकांकडून येत आहेत. कोकणात एसटी महामंडळाच्या 5000 बसेस व 3000 खाजगी बसेस सोडल्या जातील. शिवाय हजारो खाजगी वाहने मार्गस्थ होतील. मात्र अपुरा व अरुंद रस्ता, अपूर्ण कामं आणि खड्ड्यांचा धोका लक्षात घेता कोकणच्या चाकरमान्यांसमोर यंदाही तीच कोंडीची पुनरावृत्ती होणार आहे. सत्ता असताना आश्वासने देणारे लोकप्रतिनिधी आता गप्प का, असा सवाल कोकणकर जनता विचारत आहे. आता खरे काम होईल की पुन्हा खड्ड्यांतूनच गणपती बाप्पा मोरया, हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. Janoday करिता मिलिंद माने, महाड.